अत्यंत संवेदनशील विषय आहे आणि डॉक्टर संपदा मुंडे ही काही लेचीपेची मुलगी नव्हती, ही अत्यंत स्वाभिमानी मुलगी होती. ती अत्यंत उच्च सुशिक्षित होती, MBBS होती आणि एकटी राहून तिनं एवढं मोठं फेस करण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे. आणि आमचं म्हणणं आहे की तिला जाणीवपूर्वक तिचा हा मर्डर केलेला आहे, तिला आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामध्ये मोठी साखळी आहे. जे आरोपी आहेत त्या आरोपींना तिनं ज्यांच्या ज्यांच्या विरोधामध्ये तक्रारी दिलेल्या आहेत किंबहुना तिनं तक्रारी देऊन त्या तक्रारीची चौकशीचीही मागणी केली होती. त्या सगळ्या गोष्टी पुढं आल्या पाहिजेत आणि संपदाच्या प्रकरणामध्ये, तिच्या अन्याय अत्याचाराच्या प्रकरणामध्ये जे जे कोणी दोषी असतील, तिला ज्यांनी ज्यांनी टॉर्चर केलं असेल अशा सर्व आरोपीवरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जे मुख्य आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्यांनी हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला किंवा तिच्या तक्रारी दाबण्याचा प्रयत्न केला अशांना सह आरोपी करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माझी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना म्हणजेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे किंवा आग्रहाची मागणी आहे की याची SIT चौकशी झाली पाहिजे आणि SIT चौकशीमध्ये महिला अधिकारी असल्या पाहिजे. त्या महिला अधिकारी डीपमध्ये जातील, तिच्या प्रत्येक अर्जाची चौकशी करतील आणि त्या अर्जामध्ये जे जे दोषी असतील अधिकारी, किंबहुना खाजगी लोक असतील किंवा राजकीय लोक असतील, त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे, त्यांनाही आरोपी केलं पाहिजे, त्यांनाही सह आरोपी केले पाहिजे, असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि माझ्या संघटनेचं मत आहे. आणि जर या 8 दिवसामध्ये जर SIT चौकशी नेमवली नाही तर आम्ही या वडवणीमध्ये आणि बीडमध्ये रस्ता रोको करून या आंदोलनाला एवढ्यावरच नाही आम्ही थांबणार नाही, तर मुख्यमंत्र्यांच्या घरावर जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना च्या विरोधामध्ये आंदोलन करू आणि आमची मुलगी संपदा, डॉक्टर संपदा मुंडे हिला न्याय मिळण्यासाठी आम्ही कुठल्याही टोकाचं पाऊल उचलायला तयार आहोत. म्हटलंय की याच्यामध्ये खूप लोकांचा सहभाग आहे आणि तिला एकटीला पाडून किंवा तिला एकटीला टॉर्चर करून याच्यामध्ये मेडिकलचे अधिकारी आहेत किंवा वैद्यकीय अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आहेत आणि काही राजकीय लोकांचा सुद्धा हस्तक्षेप आहे, असं त्यांच्या बहिणीचं, चुलत्यांचं, भावाचं आणि वडिलांचं मत आहे आणि त्या मताशी मी सहमत आहे.
पदाची मोठी बहीण आहे डॉक्टर मुंडे प्रणिता. तर तिच्याशी वारंवार कॉलवर बोलणं व्हायचं, तेव्हा तिने मला मागच्या महिन्यामध्ये सांगितलं होतं की पोस्टमॉर्टम बदलून देण्यासाठी माझ्यावर दबाव येत आहे, अनफिट पेशंटला फिट लिहून देत जा म्हणून दबाव येत आहे, नाही दिला तर मला मेंटल हॅरेसमेंट केली जात आहे. त्यानंतर मी तिला विचारलं होतं, यावर तू वरिष्ठांना का नाही कळवलं? ती म्हटली मी वरिष्ठांना लेटर दिलेलं आहे, पण मी असं लेटर दिल्यामुळे माझ्यावर चौकशी लावण्यात आली. तर त्या चौकशीचाही आता लवकरच रिझल्ट येईल. 15 दिवसानंतर मी विचारल्यावर म्हटली अजून काय आलेला नाही, पण येईल. तिला हीच अपेक्षा होती शेवटपर्यंत की तिला न्याय मिळेल. हे मी तुम्हाला आत्ताच दाखवलं, हे 5 पेजेसचं. हे तिने मला तेव्हा पाठवलं नव्हतं, पण आता काल माझे नातेवाईक गेल्यानंतर कळालं. ह्या 5 पेजेसमध्ये तिने शेवटच्या लेटरवर 7व्या नंबरला लाईनही लिहून दिलेली आहे की हा जर मला त्रास असाच कंटिन्यू राहिला त्या मानसिक त्रासाला कंटाळून मी मोठं पाऊल उचलण्यास मागे पुढे बघणार नाही. तरीही या लेटरची गांभीर्याने दखल घेण्यात आलेली नाही. त्यानंतरही तिने हे लेटर दिलेलं होतं की वारंवार मला अधिकारी दबाव देत आहेत की अनफिट आहे पेशंट तर फिट लिहून द्या. त्यानंतर तिने RTI टाकून ती माहितीही मागवल्या गेली होती, पण तरीही तिला त्याचं काहीच उत्तर आलं नाही. शेवटी हे त्रास चालूच राहिल्यामुळे तिने कंटाळून आत्महत्या करून टाकली.
काय केलं हे माहित नाही.
बरं, आता कुटुंबाची मागणी.
आमची एकच मागणी आहे, हे जे 5 पेजेसचं लेटर आहे ना, यामध्ये तिने जे जे मेन्शन केले त्यांना सगळ्यांना आरोपी सह आरोपी करा आणि या सगळ्यांची चौकशी लावा आणि या सगळ्यांचे काय आहेत जबाब ते तुम्ही चौकशी करा. माझी बहीण हॉटेलमधून तिकडे आमची परमिशन न घेता हॉस्पिटलमध्ये नेऊन कशी टाकली? सुसाईड नोट तिने लिहिली नाही, हे कसं काय? मला डाऊट आहे की सुसाईड नोटही तिने लिहिलेली असू शकते, ती गायब केलेली असू शकते.
ती गायब केली.
संपदा ही माझी पुतणी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही तिचं शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर ती 6 महिने महाबळेश्वरला तिनं प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर 2 वर्षापासून फलटण उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी ती प्रॅक्टिस करत होती. पण या 2 वर्षामध्ये तिनं आम्हाला जिला काय तो त्रास झाला त्याच्यातला फक्त हा उल्लेख केला होता की मला PMसाठी त्रास होतो, PM बदलून देण्यासाठी किंवा मेडिकल फिटनेस देण्यासाठी काही द्यांचे, फिट असेल तर अनफिट द्या, अनफिट असेल तर फिट द्या, यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेषतः तिचं असं म्हणणं होतं की ग्रामीण पोलीस स्टेशनकडून तक्रार होते. आणि याची मी तिला बोललो ती कानावर माझ्या घातल्यानंतर किंवा तुमच्या वरिष्ठांना याची कल्पना दे, तर त्या ठिकाणचे जे धुमाळ वैद्यकीय अधीक्षक आहेत तर त्यांनी त्यांच्याकडे हिने तक्रार केल्यानंतर त्यांनी थोडंसं गांभीर्याने घेऊन तिचे मत जाणून घ्यायला पाहिजे होतं, त्याच्यातून तिचं थोडीशी मानसिकता बदलण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु त्यांनी काय तो तशा पद्धतीनं केलेला नाही. त्यामुळं तिनं ती लेखी तक्रार दिलेली. आता आम्हाला काल माहीत झाले आम्ही तिथे गेल्यानंतर की जी एवढे 5-6 पानाची लेखी तक्रार दिलेली आहे, त्या लेखी तक्रारमध्ये तिनं उल्लेख केलेला आहे की हा त्रास जर मला असाच चालू राहिला तर मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट करू शकते आणि याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल. आणि ते DYSPपर्यंत गेलेलं आहे, DYSPचा उल्लेखही केलेला आहे, तरीही संबंधित अधिकाऱ्यांनी याची कुठलीही गांभीर्याने चौकशी केलेली नाही आणि तिच्या त्या पत्राचं उत्तर तिला मिळालं नाही. त्यानंतर RTI अंतर्गत तिनं अर्ज टाकलेला आहे. फक्त ती अपेक्षा करत राहिली, अपेक्षा करत राहिली. या गोष्टी तिथं तेवढ्या करण्यापेक्षा तिनं जर आम्हाला या गोष्टी अगोदरच सांगितल्या असता तर आम्ही वेगळा मार्ग काहीतरी निवडला असता, तिला न्याय मिळाला असता किंवा कदाचित हे टोकाचं पाऊल तिनं उचललेलं असो किंवा जाणीवपूर्वक घडलेलं असो, ही गोष्ट घडली नसती.
काय मागणी काय करणार तुम्ही?
मागणी आमची अशी आहे आता की जे दोन नराधम आहेत ज्यांचा स्पष्ट उल्लेख आहे त्यांना तर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, परंतु या घटनेमध्ये जे जे सहभागी असतील मग ते दवाखाना प्रशासनातील असो किंवा पोलीस प्रशासनातील असो, या लोकांना सह आरोपी करून त्यांनासुद्धा कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.